माझ्या मैत्रिणीच्या घराची पूजा झाली होती आणि मला तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचंय. गिफ्ट म्हणजे आपले सगळ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज. बघू, आले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी तिच्या नवीन घराची होम टूर घेण्यासाठी. आणि हे बघा, हा जो एंट्रन्स आहे, या आपण जाऊया आतमध्ये. मातोश्री, हा एंट्रन्स ह्या तिच्या घराचा गेट आहे. ही पार्किंगची जागा आहे. गेट लावूया आधी. हे तिचं पार्किंग आहे. ही एक रूम आहे. आपण आतमध्ये एंटर करताना ही 1 BHK room आहे. इथं लाईटचं स्विच, लाईटचं मीटर आहे. आणि चला आपण वरती जाऊया फर्स्ट फ्लोअरला. आणि फर्स्ट फ्लोअरला आल्यावरती इकडे एक 1 BHK room आहे. राधे राधे, शुभ लाभ. आणि हे डुप्लेक्स आहे ज्याच्यामध्ये इन फ्युचर कधी ती राहणार आहे. सध्या तरी ती राहण्याचा तिचा काही विचार नाही आहे. ही माझी मैत्रीण जिची स्वप्नपूर्त झाली आहे. हे बघा, हे घरामधनंच शिडी काढली आहे आणि घराचं पूजा आत्ताच झाली असल्यामुळे सजावट तशीच आहे पूजेची. चल तुझं किचन दाखवत आम्हाला. किचनचा स्पेस भरपूर मोठा आहे ज्योती. हे किचन,
लावून व्यवस्थित बघ.
श्री स्वामी समर्थ. आणि इथं ही जी जागा ठेवली आहे ती देवघरासाठी आहे. आणि इकडनं मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. आवाज घुमतोय माझा. आणि इकडे आहे मस्तपैकी गॅलरी. ही एंट्रन्सची गॅलरी आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया बेडरूम बघूया.
कुठे बघ,
बेडरूम बघूया.
इकडे बघ एक मिनिट.
बेडरूम मध्ये जाण्याच्या आधी इकडे साईडला बाथरूम लागते. स्टाईल्स बघा. पूर्ण घराची होम टूर मी तुम्हाला देणार आहे. आतमध्येच बेसिन आहे.
मस्त. आणि त्याच्यानंतर आपण जाऊया बेडरूममध्ये. पसाऱ्याला इग्नोर करा, कारण की नवीनच बांधकामी पूजा झाली आहे, त्याच्यानंतर आम्ही काहीही केलं नाही आहे. आणि हे सगळे गिफ्ट बॉक्स आणि हे आम्ही आणलेलं गिफ्ट मॅडमला कसं आवडेल, कसं वाटेल नक्की सांग, नक्की सांग.
येस.
रॅप खोलताना का एक्साइटमेंट बघायची, काय गिफ्ट असेल ते.
वाव, एकच नंबर, भारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. करून दिली वाटतं है ना, दोन्ही पण एकच नंबर आहे बघा.
वॉश करून दिल्यात.
असंच ठेवणार आहे मी आणि ह्या घरात ठेवणार आहे मी. मला एक फोटो मस्त काढून टाक.
ह्याच घरामध्ये ठेवणार आहे ती. महाराज आमचे प्रेरणास्थान, आमचे ऊर्जा स्रोत आणि आमचं सर्वस्व, आमचं दैवत आज तुम्ही आहात.
दैवत.
तुम्ही होते म्हणून आम्ही आहात.
फार मस्त फोटो काढा.
हे वरती डुप्लेक्स बनवलेलं आहे. तर सॉरी, ही एक बेडरूम आहे, बाथरूम मस्त ना. स्वप्नातलं घर पूर्ण होतं तेव्हा किती खुशी असते. इकडे ही एक बेडरूम आहे. इकडे वरती त्यांनी किचन नाही बनवलं. हे एक बाथरूम आहे. ही आपली बैठी व्यवस्था, इंडियन स्टाईल. आणि इकडे बाल्कनी, वरती कडी लावली. मला ओपन नव्हतं होत, तर म्हटलं चला नको करायला. आणि इकडे टेरेस आहे आतमधूनच. नाही, इकडे रूम आहे, सॉरी, टेरेस बाहेर आहे. इकडे आणखीन एक रूम आहे. अगं ही रूम मला माहितीच नव्हती. अच्छा, अटॅच आहे ते त्याला, अटॅच आहे याला नाही का.
चला. काय बोलतेस? इकडे बघा शिड्या चढताना. हे तिचं
हे माझं स्वप्नातलं घर आहे आणि हे मी स्वतःच्या हिमतीवर प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. आणि जेव्हा स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या स्वप्नातलं घर आपण जेव्हा बनवतो ना, तेव्हा इतका आनंद होतो की त्याच्यासमोर आकाश आपल्याला ठेंगणं वाटायला लागतं.
आणि त्याचा आवाज पण घुमतोय.
खूप जास्त आनंदी आहे मी. खूपच जास्त, खूपच जास्त.
त्याच्यासाठी आवाज पण घुमतोय मस्त.
Thank you.
हे दुकानासाठी केलेलं आहे आणि यालाच बाथरूम टॉयलेट पण अटॅच आहे. म्हणजे सगळी सोय केलेली आहे. या मॅडमचं ड्रीम हाऊस आहे बरं का हे.